रात्रीच्या राहिलेल्या पोळ्यांचं अशा प्रकारे टेस्टी आणि पोटाला त्रास होणार नाही, जांजवणार नाही म्हणून churma मस्त असा लागतो. तर त्याला कसा करूया मला बघूया. तर पोळ्या होत्या शिळ्या, चार होत्या माझ्याकडे, तर त्याला मिक्सरच्या ग्राइंडर मध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे. थोडंफार अशा प्रकारे दरदर राहील अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. नंतर मग कढईमध्ये तेल तापवून थोडं पसरट भांड्यामध्येच घ्या, त्याच्यामध्ये तेल तापवून थोडं राई टाकली म्हणजे मोहरी तडतडू दिली, तड तडतडून झालं की मग जिरं टाकायचं. जिरं टाकलं की नंतर मग टाकायचं आहे आपल्याला कांदा. छान मस्त असा लांब साईज करा किंवा बारीक चिरलेलासुद्धा चालेल चांगल्यापैकी. तर कांदा असा भरपूर घ्या. मी तीन कांदे घेतलेले आहे छोटे छोटे. तर छान मस्त असा पिंक कलर येईपर्यंत छान मस्त असा शिजवून घ्या मीडियम फ्लेमवर. आणि मग अशा प्रकारे झाला नरम वगैरे की मग त्याच्यामध्ये टाकूया अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट एकदम जास्त पण नाही, पण थोडीशी टाकायची. नसेल अद्रक लसूणची पेस्ट तर तुम्ही छान मस्त लसणाच्या कळ्या आणि अद्रक छान खलबत्त्यामध्ये कुटून असं ओबडधोबड तेही टाकू शकता, मस्त लागते. तर आणि मग त्याच्यामध्ये टाकून घेतली थोडी कोथिंबीर. कोथिंबीर अशा कांद्यानंतर वगैरे पेस्ट टाकल्यानंतर तू सुद्धा तुम्ही टाकू शकता. मस्त असा फ्लेवर येतो, मला आवडतो म्हणून मी टाकते, तुम्ही नाही आवडलं तर नका टाकू. तर हळद टाकून घ्यायची छोट्या चम्मचने. नंतर मग धनिया पावडर, नंतर तिखट स्वादानुसार तुम्हाला जे टाकायचं आहे तिखट कमी जास्त आपल्यानुसार टाकू शकता. छान मस्त याला मंद आचेवर तिखटचा फ्लेवर येईपर्यंत मस्त असं परतून घ्या, सात ते दहा दहा सेकंद वगैरे. आणि नंतर मग छान तिखट वगैरे परतून झालं की मग टोमॅटो टाका आणि याला छान नरम होईस्तोवर परतून घ्या. बघा अशा प्रकारे छान असे चमच्याच्या साह्याने त्याला दाबायचं आणि मस्त असं नरम असं टमाटर शिजू द्यायचे. नंतर मग जे आपण churma केलेला होता मिक्सर ग्राइंडरमध्ये तर तो टाकून घ्यायचा आणि छान त्याला मंद आचेवर परतून घ्यायचा. मग काय करायचं की मीठ आहे तर मीठ टाकायचं. आता मीठ आपण टमाटर टाकल्यानंतर सुद्धा टाकू शकतो, तेव्हा सुद्धा टाकू शकता किंवा आता पण टाकू शकता. तर छान मस्त असं मंद आचेवर परतून घ्यायचं त्याला, बघू शकता. आणि नंतर मग टाकली चिमूटभर साखर, बिलकुल चिमूटभर, म्हणजे अशी नाहीच्या बरोबर पण टाकायची, छान लागतं बघा अशा प्रकारे. आणि छान याला मस्तपैकी असं पुन्हा छान परतून घ्यायचं आहे.
खूप मस्त लागतात. <clears throat> व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं तर प्लीज बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत राहते. आणि मग आता टाकून घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं पाण्याचा फुलका. हे टाकायला विसरू नका. पाण्याचं बिलकुल असं शिंतोडा सडा शिंपतो तशा टाईपचं थोडं थोडं टाकायचं बिलकुल आणि छान मस्त परतून घ्यायचं आणि एक वाफ येऊ द्यायची. बघा त्याला साधारणपणे मी पण तीस सेकंद वगैरे छान मस्त वाफ येऊ दिली आणि मस्तपैकी बघू शकता आता आपले जो churma आहे पोळ्यांचा churma मस्त असा रेडी आहे. खूप मस्त लागतो. तुम्ही याला कढीसोबतसुद्धा खाऊ शकता. मस्त कढी पाहिजे याच्यासोबत किंवा नसेल तर निंबू पिळूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता. बघा मस्त असं सर्विंगमध्ये सर्विंग डिशमध्ये सर्व करून घेऊया आणि खूपच टेस्टी लागतो. सुगंध फार सुंदर येत आहे आणि आम्ही खाऊन पण घेतला मग नग नंतर लगेच, तर खूप टेस्टी झाला होता. तर अशा प्रकारे छान मस्त गरमागरम churma, पोळ्या वेस्टेज पण जाणार नाही आणि पण जास्त शिळ्या पण नको, रात्रीच्या असल्या तर तुम्ही नक्की करा हा जो आहे पोळ्यांचा churma. अशा प्रकारे छान निंबूसोबत निंबू पिळून मस्तपैकी खा आणि किंवा मग कढीसोबतसुद्धा खाऊ शकता. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.